नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्याही हळदीवर अशा प्रकारे काही करपा पडलेला आहे का? आज आपण बघणार आहोत यावर काय इलाज आहे आणि काय काय नवीन नवीन उपाय करल्या जातील जेणेकरून आपली हळद ही चांगल्या प्रकारे जास्त प्रमाणात माल देईल. चला तर मग करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात आणि बघूया याचे कारणे काय आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, आता आपलं हे शेत आहे. या शेतामध्ये आपण मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि हळदसुद्धा लावलेली आहे. एका शेतामध्ये मिरच्यातून पण आम्हाला मस्तपैकी उत्पादन होतं. आम्ही मागच्या वर्षी जे काम केलं होतं ना, त्यामध्ये आम्हाला एका फक्त एवढ्या एकरामध्ये आम्ही फक्त मिरच्याचं उत्पन्न हे पन्नास ते साठ हजार रुपयांचं घेतलं होतं फक्त या हळदीमध्ये. तुम्ही बघू शकता जास्त दाट मिरच्या पण नाहीत. हे बघू शकता तुम्ही आता कसा मिरच्याला लाग लागत आहे. हे बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, कसा एक नंबर आणि कवळ्या कवळ्या मिरच्या येतात, बघून असं मन शांत होते. राहिला प्रश्न करप्याचा, तर त्याचं उत्तर आम्हालाही मिळालेलं नाही अजून. उत्तर मिळाल्यावर लगेच मी व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन.